नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra G B S news. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मोटरसायकलवर अवैधरित्या दारूची चोरटी विक्री वाहतूक करणाऱ्या आरोपितास ब्याण्णव हजार सहाशे रुपयांच्या मुद्देमालासह घेतलं ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात अवैधरित्या चोरटी दारूची विक्री करणाऱ्या इसमाची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव आणि पथकास सूचना दिल्या. त्या अनुषंगाने दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी एक वाजता पोलीस स्टेशन अंबड हद्दीत अवैध दारू विक्री करणाऱ्या इसमाची माहिती घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राणी उंचेगाव ते गाढे सावरगाव जवळ नंदिनी हॉटेलसमोर एक इसम त्याची इलेक्ट्रिक स्कूटीवर विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी विदेशी दारूची विक्री करण्यासाठी वाहतूक करत आहे. त्या अनुषंगाने नंदिनी हॉटेलसमोर जाऊन थांबलेला असताना त्या ठिकाणी एक इसम ओकिनावा कंपनीची लाल रंगाची इलेक्ट्रिक स्कूटीवर आला आणि त्यास थांबून पंचांसमक्ष त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव लक्ष्मण सुरेश लांडगे, वय वर्षे एकोणीस, राहणार इंदेवाडी, तालुका जिल्हा जालना असे सांगितले. त्यास रेड हँडचा उद्देश कळवून त्याच्या स्कूटीची झडती घेतली असता त्याच्याकडे ब्याण्णव हजार सहाशे रुपये किमतीचा देशी विदेशी दारू आणि गुन्ह्यात वापरण्यात आलेली स्कूटी जप्त करण्यात आली. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बाग, देविदास भोजने, सागर बावस्कर, भागवत खरात, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.